नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील नव्हे तर देशभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता शेतकऱ्यांना विसावा हप्ता येण्यापूर्वी केंद्र शासनाकडून शेतकऱ्यांना अलर्ट राहण्याच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेला आहे. आता हे नेमकं प्रकरण काय, तर पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती किंवा या ठिकाणी ट्विटरवरती सांगण्यात आलेलं आहे की पीएम किसान योजनेसंबंधी व्हिडिओ, अनोळखी लिंक, या ठिकाणी मॅसेज चुकीच्या पद्धतीने पसरवत आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही लिंकवरती क्लिक करू नका किंवा त्या लिंक संबंधी किंवा इतर काही गोष्टीशी बळी पडू नका असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला काही माहिती हवी असल्यास पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती किंवा पीएम किसान योजनेच्या अधिकृत ट्विटरवरती या ठिकाणी आवश्यक आणि योग्य माहिती मिळवू शकता. की सोशल मीडियावरती बरेच असे व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने पीएम किसान योजनेचे फिरत आहेत, अनोळखी लिंक फिरत आहेत. त्या लिंकवरती क्लिक केलं की खात्यावरचे पैसे गायब किंवा इतर काही हॅक वगैरे होणे अशा काही गोष्टी या ठिकाणी घडत आहेत. या नेमकं काय सांगितलंय ते पुढे मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर आणि वेळेत पोहोचतील. आता या ठिकाणी आपण पाहू शकता पीएम किसान सन्मान निधीचं हे अधिकृत ट्विटर आहे. तर किसान भाइयों और बहनों, पीएम किसान के नाम पर सोशल मीडिया पर फैल रही झूठी सूचनाएं से सावधान रहे. सिर्फ P M Kisan dot government dot in और पीएम किसान ऑफिशियल पर ही भरोसा करें. फर्जी लिंक, कॉल और मैसेज से दूर रहे. सतर्क किसान, सुरक्षित किसान. झूठी अफवाहों से दूर रहे, सिर्फ भरोसेमंद स्रोत से जुड़े. प्रिय किसान भाइयों और बहनों, पीएम किसान योजना के नाम पर सोशल मीडिया पर कई झूठी सूचनाएं और फर्जी संदेश फैला जा रहे हैं. आपकी मेहनत की कमाई और हक को सुरक्षित करें. सिर्फ पीएम किसान की आधिकारिक website W W W dot P M Kisan dot government dot in पर ही भरोसा करें. अपडेट और घोषणाएं केवल आधिकारिक social media page at the rate P M Kisan official से ही प्राप्त करें. अनजान लिंक, कॉल और मैसेज से सावधान रहे, असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर त्यांचा सांगण्याचा उद्देश मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलाच आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.